इचलकरंजीतील श्री काळा मारुती मंदिराच्या वर्धापनानिमित्तानं झालेल्या रामचरित मानस रामायण सामुदायिक पारायणातील कथेनुसार श्रीराम आणि सीता यांचा विवाह सोहळा थाटात झाला. या सोहळ्यानंतर मुख्य मार्गावरून रथातून सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. या सोहळ्यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. इचलकरंजीतील श्री काळा मारुती मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी विविध उपक्रम घेतले जातात. श्री काळा मारुती भक्त मंडळाचे संस्थापक माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सहकार्यातून श्री रामचरित मानस रामायण या ग्रंथाचं डिजिटल ध्वनिमुद्रणही केलं आहे. मंदिराच्या वर्धापनानिमित्त यावर्षी ग्रंथ पारायणासह विविध धार्मिक कार्यक्रम झाले. पारायणातील कथेनुसार श्रीराम सीता विवाह सोहळाही झाला. संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळल्या, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. आरतीनंतर भागातील मुख्य मार्गावरून रथातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या विवाह सोहळ्याला आणि मिरवणुकीत श्रीकांत टेके, धीरज होगाडे यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.